बदलापूरमध्ये मानवतेला काळीमा फासणारी अतिशय दुर्दैवी घटना घडली आणि या घटनेचे अतिशय गंभीर पडसाद हे बदलापूरमध्ये उमटले आहे. केवळ बदलापूरमध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र सुन्न होईल अशी ही घटना आहे. या घटनेने सगळेच जण सुन्न झाले आहे आणि एकूणच या आपल्या सगळ्या सामाजिक स्थितीवर याच्यामुळे गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. यामध्ये त्या नराधमावर कारवाई झाली पाहिजे, त्याला शिक्षा झाली पाहिजे, या सगळ्या मागण्या रास्त आहेत. सरकारने अतिशय कठोर पावलं उचलले पाहिजेत ही अपेक्षाही रास्त आहे. यासाठी जे काही आज आंदोलन झालं ते आंदोलन देखील रास्त आहे, स्वाभाविक आहे. आंदोलन आज सकाळी जे झालं ते सकाळी बदलापूरच्या आणि त्या परिसरातल्या लोकांनी उत्स्फूर्तपणे आंदोलन केलं. त्यांचा संताप, त्यांच्या मनामध्ये आलेली चीड ही अतिशय स्वाभाविकपणे उमटलेली प्रतिक्रिया आहे आणि त्याची प्रतिक्रिया याच स्वरूपाने उमटेल यामध्ये काहीही शंका असण्याचं कारण नाही. त्यामुळे आज सकाळी जे आंदोलन सुरू झालं त्या आंदोलनाला कोणीही नेता नव्हता, कुठलाही राजकीय पक्ष नव्हता. बदलापूरची जनता स्वतः रस्त्यावर उतरली आणि रस्त्यावर त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केलं. रेल्वे स्थानकावर आंदोलन केलं, शाळेच्या परिसरामध्ये आंदोलन केलं, बदलापूरच्या बाजारपेठा बंद होत्या आणि ही चीड स्वाभाविकपणे सर्वसामान्य सगळ्याच माणसांच्या मनामध्ये आहे. मात्र हे जे जनतेने केलेलं आंदोलन होतं या आंदोलनाची दिशा दोन प्रतिक्रिया आल्या राज्यातल्या दोन नेत्यांच्या आणि त्या नेत्यांच्या प्रतिक्रिया आल्यानंतर आंदोलनाची दिशा बदलली. अगदी गदी माडगुळकरांची कविता आहे, गीत आहे, त्या गीतातल्या कडव्यातल्या काही ओळी मला जाणीवपूर्वक स्मरतात, कारण की प्रकरण अतिशय संवेदनशील आहे. राजकारण करावं असं हे प्रकरण नाही आहे, पण संवेदनशील प्रकरणाने या प्रकरणामध्ये ज्या प्रतिक्रिया उमटल्या, ज्या दोन प्रतिक्रिया आल्या नेत्यांच्या, तर गदी माडगुळकरांच्या त्या गीतातल्या चार ओळी मला आठवतात की निलाजरे पण कटिस नेसले निसुगपणाचा शेला, आत्मस्तुतीचे कुंडल कानी गर्व चढविला भाला. हे जे वर्णन केलं आहे हे वर्णन तंतोतंत लागू होईल. स्वतःची आत्मस्तुती आणि स्वतःचे राजकीय स्वार्थ यासाठी निर्लज्जपणा पांघरून पूर्णपणे राजकीय प्रतिक्रिया उद्धवजी ठाकरे आणि सुप्रियाताई सुळे यांनी आज सकाळी दिल्या. तोपर्यंत याला राजकीय रंग नव्हता. ज्यावेळी उद्धव ठाकरे समोर आले त्यांनी थेट भारतीय जनता पार्टीवर हल्ला चढवला आणि त्यानंतर ज्या अशा प्रकारच्या बलात्काराच्या घटनांचं उदाहरण त्यांनी दिलं त्यामुळे त्यांनी जाणीवपूर्वक उन्नाव, हाथरस आणि राजस्थान या तीनच ठिकाणच्या घटनांचा उल्लेख केला. या तीनही ठिकाणी, दोन्ही ठिकाणी म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये आणि राजस्थानमध्ये भाजपाचं सरकार आहे. कोलकाता त्यांना आठवलं नाही, ममता बॅनर्जींच्या मतदारसंघामध्ये होणारा अत्याचार त्यांना आठवला नाही.
यावेळी तरी किमान निष्पक्ष असायला पाहिजे. संवेदनशील प्रकरण आहे. एका मोठ्या स्टेचरच्या नेत्याने, जे या राज्याचे मुख्यमंत्री राहिले आहे, ज्यांना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा वारसा लाभलेला आहे, अशा एका नेत्याने यावेळी अत्यंत जबाबदारीने बोललं पाहिजे, समाजाला दिशा देण्याचं काम केलं पाहिजे. हे सगळं सोडून केवळ आणि केवळ राजकीय प्रतिक्रिया उद्धव ठाकरे यांनी दिली आणि त्याचवेळी सुप्रियाताई सुळे यांनी देखील आपल्या मनातली जी भडास आहे ती भडास म्हणजे देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा मागणे आणि जसं काही हे पूर्णपणे अपयश देवेंद्र फडणवीसांचं आहे या पद्धतीने राजकारण केलं. दोन्ही नेत्यांनी या बलात्काराच्या घटनेचा घटनेचा निषेध करताना लाडकी बहीण योजना हा शब्द केवळ एकदा नाही वापरला, तर वारंवार लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण. त्या लाडकी बहिणीविषयी किती पोटशूळ असावा, तर तो पोटशूळ त्यांच्या प्रतिक्रियेमधून दिसला. आणि यांच्या प्रतिक्रिया आल्यानंतर मग मात्र जे सामान्य जनांचं आंदोलन होतं त्या आंदोलनामध्ये बदलापूरचे नसलेले अनेक लोक सहभागी झाले आणि ते सहभागी होताना मग त्यांच्या हातामध्ये आम्हाला लाडली बहीण योजना नको, लाडली बहीण योजना काढून टाका, आम्हाला सुरक्षा योजना द्या, दोन हजार रुपये लागलेच तर आमच्यापासून घ्या, पण आम्हाला सुरक्षा द्या, तुमचे दीड हजार रुपये आम्हाला नको, या तऱ्हेचे नारे, या तऱ्हेच्या घोषणा आणि या तऱ्हेचे पोस्टर या दोन प्रतिक्रियांच्या नंतर दिसायला लागले. जे काही जन आंदोलन झालेलं आहे, स्वाभाविकपणे झालेलं आहे, तो संताप आहे बदलापूरच्या लोकांचा. तो बदलापूरच काय, महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांच्या मनामध्ये या घटनेविषयी संताप आहे. पण त्या आंदोलनाला चिथावणी कशी द्यायची आणि त्याचा राजकीय लाभ कसा घ्यायचा याचा सवंग प्रयत्न आज उद्धव ठाकरे आणि सुप्रिया सुळे यांनी केलेला आहे. बदलापूरच्या त्या दोन मुलींना न्याय मिळालाच पाहिजे. महाराष्ट्रामध्ये अशी घटना पुन्हा होता कामा नये या दिशेने पावलं उचलल्या गेल्या पाहिजे. देवेंद्रजी फडणवीस आणि एकनाथजी शिंदे यांनी वारंवार लोकांना आवाहन केलं. स्वतः गिरीशजी महाजन घटनास्थळावर जाऊन आले, तासभर त्यांनी जनतेची मनधरणी केली. हे सगळं अत्यंत शांत डोकं ठेवून एस I टीची स्थापना असेल, चौकशीचे सगळे चौकशीचे सगळे जे काही चौकशीच्या चौकशा नेमायला पाहिजे त्याच्या समित्या तयार करणं असेल, ज्यांना निलंबित करायला पाहिजे त्यांचं निलंबन असेल, ही सगळी पावलं ताकदीने उचललेली असताना आणि ह्या प्रकरणाला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून त्या नराधमाला शिक्षा व्हावी यासाठी सरकार प्रयत्नशील असताना विधायक वळण देण्यापेक्षा, या संवेदनशील मुद्द्याला समजून घेण्यापेक्षा उद्धव ठाकरे, सुप्रिया सुळे आणि महाविकास आघाडीच्या लोकांनी आज दुर्दैवाने दिवसभर राजकारण केलं. तुम्हाला काय वाटतं, सामान्य जनतेला ते कळत नाही? सामान्य जनतेला ज्याप्रमाणे निर्भयाच्या वेळी चीड निर्माण झाली होती तशी चीड बदलापूर प्रकरणामध्ये निर्माण झाली आहे. ती चीड असताना तुम्ही जर का तुमचं राजकारण करणार असाल तर जनतेची चीड त्याहून अधिक असते, एवढंच मला या या महाराष्ट्रातल्या ज्येष्ठ नेत्यांना आज सांगावंसं वाटतं.